नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गोबीचे पराठे करणार आहे. त्यासाठी एक गोबी घेतला आहे मोठ्या आकाराचा, म्हणजे साधारण एक पाव हा कोबी आहे. त्यानंतर सर्व अशा पद्धतीने मोठे मोठे भाग याचे काढून घेतले आहे. आता याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. 2-3 वेळा याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी निथळून टाकायचं आहे. पाणी निथळल्यानंतर एका ताटामध्ये किसणीने हा कोबी किसून घ्यायचा आहे. अगदी बारीक असं आपल्याला ही कोबी मिळते. बघू शकता या पद्धतीने आपण हे करायचं आहे. सर्वच कोबी आपल्याला या पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी अशा पद्धतीने किसून घेत आहे. बारीक किसले जातो आणि आपण जो पराठा करणार आहे त्यामध्ये लागणार पण नाही ही कोबी आहे म्हणून या पद्धतीने हे किसून घ्यायचं आहे. सर्व कोबी या पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता हा सर्व कोबी मी किसून घेत आहे. छान आपला कोबी किसून झालेला आहे, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे किसून झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमच मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, छान कोबीला पाणी सुटते आणि जे पाणी सुटल्यामुळे त्याच्यातलं कोबीमधलं सगळं मॉइश्चर निघून जाते. त्यामुळे 10 मिनटं ह्यासाठी हे करून ठेवायचं आहे. त्यानंतर एक मिक्सर पॉटमध्ये 10-12 लसण पाकळ्या, हिरवी मिरची आणि एक आल्याचा तुकडा घेतला आहे. छान त्याला ग्राइंड करून घेतलं आहे. त्यानंतर 10 मिनिटानंतर या कोबीमधलं सर्व पाणी काढून टाकायचं आहे. हाताच्या साहाय्याने याला पिळून घ्यायचं आहे. सगळं मॉइस्ट जे पाणी असेल ते सर्व कोबीमधलं निघून जाते आणि आपला कोरडा असा कोबी तयार होतो. या पद्धतीने मी सर्व करून घेत आहे. बघू शकता सर्वच एक्सेस पाणी निघून गेलेलं आहे आणि कोरडा आपला कोबी तयार झाला आहे, म्हणजे त्यामध्ये काहीच पाणी नाही आहे. त्यानंतर यासाठी एक पराठ्यासाठी एक Dough करून घेणार आहे. त्यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, 1 चमच तेल टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून घ्यायला डोला भिजवून घ्यायचं आहे. छान कणिक मळून घ्यायचं आहे. आपण पोळीसाठी जे कणिक भिजवतो त्याच पद्धतीने हे भिजवायचं आहे. थोडंसं याला घट्ट भिजवायचं आहे, पातळ न करता थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. अशा पद्धतीने हे Dough मी मिक्स करून घेत आहे. आपला Dough तयार झालेला आहे. आता याला झाकून ठेवूया छान. आता इथे स्टफिंगची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमच तेल टाकलं आहे, अर्धा चमच जिरे टाकलेलं आहे, पाव चमच हिंग टाकलेलं आहे. त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटलेलं हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. त्यालाही 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. छान खमंग अशी फोडणी आपली तयार झालेली आहे. घरभर छान वास येतो.
तर त्यानंतर काही ड्राय मसाले टाकून घेणार आहे. पाव चमच इथे हळद टाकली आहे, अर्धा चमच मी इथे लाल तिखट टाकला आहे, अर्धा चमच धनेपूड टाकले आहे, अर्धा चमच जिरेपूड टाकले आहे आणि अर्धा चमच मी इथे गरम मसाला टाकून घेतला आहे. आता त्याला एखादा मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण किसलेला कोबी टाकून घेणार आहोत. याला 2 मिनटं परतून घेणार आहोत. साधारण आपल्याला याला कोबीचा कच्चेपणा निघून जाणार इथपर्यंत परतून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं या कोबीला परतून घ्यायचं आहे आणि सतत फिरवत राहायचं आहे. कोबी कुठे लागणार नाही आणि ज्या थोडंसं जे मॉइश्चर असेल ते यामधलं निघून जातं. आता आपण इथे आधी मीठ टाकलं होतं, पण इथे बेतानच मीठ टाकायचं आहे. त्यानंतर थोडंसं मी इथे मीठ टाकून घेत आहे. मी इथे 0.75 चमचच मीठ टाकलं आहे, कारण की आधीच आपण ते कोबी छान मीठ टाकून चोळून घेतलेले आहे. छान 2 मिनटं परतल्यानंतर आपल्याला थंड व्हायसाठी ठेवायचं आहे आणि थंड झाल्यानंतर त्यावर वरनं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण इथे थंड व्हायसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे आणि 5-10 जोपर्यंत हे मिश्रण थंड होत नाही तोपर्यंत याला ठेवून द्यायचं आहे साईडला. आता थोडा वेळ झाल्यानंतर हे मिश्रण सर्व थंड झालं होतं. आपण आता पराठे करायला घेणार आहोत. आता इथे कणिक जी मळली होती त्याला थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आहे. त्यामुळे एकदम सॉफ्ट असा डो तयार होतो. ज्या साईजचा आपल्याला पराठा करून घ्यायचा आहे त्या साईजचा एक डो घेऊन घ्यायचा आहे. पोळीपाटावर छान थोडंसं गोल आकार करून घ्यायचा आहे. पराठा हा थोडासा जाडच असल्यामुळे इथे कणिक थोडी जास्त घेत आहे मी. आता छान थोडंसं गोल झाल्यानंतर पीठ थोडंसं भरभरून घ्यायचं आहे आणि गोल आकार अशी चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना ती जास्त मोठ्या प्रमाणात नसावी, मीडियम साईजची ही चपाती लाटून घ्यायची आहे. आता जे सारण घेतलं आहे झालं आपलं तयार, थंड झालेलं आहे ते सारण पण. पोळी तयार झाली आहे, सारण पण थंड आहे. सारणाला मध्यभागी 2-3 चम्मच टाकून द्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने मी घडी केली आहे त्या पद्धतीने ही पोळीची घडी करून घ्यायची आहे आणि पीठ भरभरून याला चौकोनी अशी लाटून घ्यायची आहे. पराठा लाटताना हळूहळूपणे हा पराठा लाटून घ्यायचा आहे आणि पराठा हा थोडा जाडच असल्यामुळे आपल्याला थोडीशी जाडच हा पराठा करून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपलं सारण दिसणार नाही तोपर्यंत हे लाटून घ्यायचं आहे आणि चौकोनी पराठा आपला तयार आहे. आता एक दुसरी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. एक गोळा घ्यायचा आहे, त्याला गोलाकार असं लाटून घ्यायचा आहे आणि मधोमध सारण भरून घ्यायचं आहे आणि जे पुरण ज्या पद्धतीने आपण पुरणपोळी करतो ना त्याच पद्धतीने हे स्टफिंग भरून आपल्याला या पद्धतीने आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे आणि पुरणपोळीसारखंच याला बंद करून थोडंसं पीठ भरभरून आपल्याला हे पराठा लाटून घ्यायचा आहे. इथे पण हळू हळू हाताने, हलक्या हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे, त्यामुळे सारण बाहेर येऊ शकतो. त्यामुळे हळूहळू हे पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि पराठा जाड असल्यामुळे मी इथे दोन्ही पराठे छान जाडच केलेले आहे. बघू शकता तुम्ही, छान आपलं सारण दिसत आहे. इथपर्यंत हे दोन्ही पराठे लाटून घेतले आहे. गॅसवर पॅन ठेवायचा आहे, थोडासा हलका गरम होऊ द्यायचा तव्याला आपल्याला आणि त्यानंतर पराठा टाकून घ्यायचा आहे. एक साईड छान भाजून घ्यायचे आहे, नंतर दुसऱ्या साईडनं टर्न करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पराठे शेकून घ्यायचे आहे. त्यावर साजूक तूप किंवा तेलाचा तुम्ही वापर करू शकता. इथे मी तुपाचा आणि तेलाचा दोन्ही पद्धतीचा वापर केला आहे आणि छान हे पराठे शेकून घेतले आहे. दोन्ही साईडला छान खरपूस असा हा पराठा शेकून घ्यायचा आहे. बघू शकता हे पराठे आपले तयार झालेले आहे. दोन्ही साईडला छान शेकून झालेले आहे. अशा पद्धतीने आपल्या गोबी पराठा तयार झालेला आहे. बघू शकता मी दुसरा पराठा तुम्हाला शेकून दाखवत आहे. सेम पद्धतीनेच आपला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. पराठा हा खूप टेस्टी झालेला आहे आणि या पद्धतीने एकदा नक्की तुम्ही हा पराठा ट्राय करा. आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता छान हे पराठे सर्व करून दाखवत आहे तुम्हाला. हे पराठे तुम्ही दही, चटणी किंवा लोणच्यासोबत सर्व करू शकता. इथे मी हा पराठा दह्यासोबत सर्व करायला आहे. छान तुम्हाला आतली बाजू दाखवत आहे. दोन्ही पराठे मी माझे शेकून झालेले आहे. या प्रमाणात जर आपण पराठे केले तर आपले 4-5 पराठे सहज तयार होतात. एक पावात आपला 4-5 पराठा तयार होतात. आता हे बघू शकता मी आतमधलं सारण दाखवत आहे तुम्हाला. हा पराठा अगदी मऊ लुसलुशीत आणि खायला भन्नाट असं टेस्ट या पराठ्याला आलेली आहे. तुम्ही हा नक्की पराठा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. छान दहीवर सर्व केले आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. Bye bye.